ह्या वैष्णवी ताईचं लगन. बाई वऱ्हाड जमलं चौखून ग धरलं लेकीचं लगन. बाई वऱ्हाड जमलं चौखून ग धरलं लेकीचं लगन. हाऊसवर बापाला लय ग, हाऊसवर बापाला लई, हाऊसवर बापाला लई ग, हाऊसवर बापाला लई. पंक्ती देईन गाऊ गावीन धरलं लेकीचं लगन. पंक्ती देईन गाऊ गावीन धरलं लेकीचं लगन. माय म्हणे मी वरमाई ग, माय म्हणे मी वरमाई. ह्या लग्नाची हौस लईन धरलं लेकीचं लगन. ह्या लग्नाची हौस लईन धरलं लेकीचं लगन ग, वैष्णवी ताईचं लगन. चुलती म्हणी ती मी काकू ग, चुलती म्हणी ती मी काकू. कोणा कोणाच्या पायावर वाकून म्हणी माय पुतणीचं लगन. कोणा कोणाच्या पायावर वाकू ग म्हणी माय पुतणीचं लगन. बलून घ्या ना नवरीची मावशी बाई, बलून घ्या ना नवरीची मावशी. उद्या येईन लग्नाच्या दिवशी न म्हणी माय लेकीचं लगन. उद्या येईन लग्नाच्या दिवशी न म्हणी माय लेकीचं लगन. चुलता करीतो धावपळ ग, चुलता करीतो धावपळ. गावगावी वाटीलय मुळान या माझ्या पुतणीचं लग्न. गावगावी वाटीलय मुळान या माझ्या पुतणीचं लग्न. आजा म्हणी तो मी आजा ग, आजा म्हणी तो मी आजा. सारे लग्न तर बाबा माझा न म्हणी माय नातीचं लग्न. सारे लग्न तर बाबा माझा न म्हणी माय नातीचं लग्न. आजी म्हणे ती मी आजीबाई ग, आजी म्हणे ती मी आजीबाई. नात वाट लावीन बाईन म्हणे माय नातीचं लगन. नात वाट लावीन बाईन म्हणे माय नातीचं लगन. आत्या म्हणे मी मानाची ग, आत्या म्हणे मी मानाची बाई, आत्या म्हणे मी मानाची. वरवा वळायच्या कामाची न म्हणे माय भाषीचं लगन. वरवा वळायच्या कामाची न म्हणे माय भाषीचं लगन.
भाऊ म्हणे तो मी भाऊ ग, भाऊ म्हणे तो मी भाऊ. आलं वऱ्हाड घालीन जेवण म्हणे माय बहिणीचं लगन. आलं वऱ्हाड घालीन जेवण म्हणे माय बहिणीचं लगन. मान मागती नवर देवाची बाई माये, मान मागती नवर देवाची बाई माये. मांडवत गरवाला लयन म्हणे माय लेकाचं लगन. मांडवत गरवाला लयन म्हणे माय लेकाचं लगन. पात्यावर माईची आई ग, पात्यावर माईची आई, पात्यावर माईची आई ग, पायावर माईची आई. म्हणे मी संदका राखीन बाईन म्हणे माय नातीचं लगन. म्हणे मी संदका राखीन बाईन म्हणे माय नातीचं लगन. अन रडत बसली नवरीची बहीण, इथं रडत बसली नवरीची बहीण. नवरी संगच करवली जाईन म्हणे माय बहिणीचं लगन. नवरी संगच करवली जाईन म्हणे माय बहिणीचं लगन.